नमस्कार शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे आपल्या शेतकरी बांधवांच्या कंपनीमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर two wheeler motorcycle bike trolley जे की अ, सर्वच प्रकारच्या छोट्या मोठ्या वाहतुकीसाठी उपयुक्त आहे. मग त्याच्यामध्ये शेतकरी बांधव असतील किंवा छोटे मोठे व्यावसायिक असतील, सर्वांनाच उपयुक्त ठरणारी अशी two wheeler motorcycle bike trolley Indian agro industries Chakan Pune या ठिकाणी आज आपण बनवलेली आहे. तर अ, हे वाशिमचे सॉरी मुंबई वाशी या ठिकाणाहून यांनी ही युनिकॉर्न गाडी आपल्याकडे बनवण्यासाठी दिली होती. तर अ, त्यांना व्हेजिटेबल्सचा त्यांचा व्यवसाय आहे, भाजीपाला ते सप्लाय करतात वेगवेगळ्या अ, म्हणजे हॉटेल्स असतील किंवा छोटे मोठे चायनीज स्टॉल असतील, वडापाव स्टॉल असतील त्यांच्यासाठी. तर त्यांच्या डिझाईननुसार किंवा त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार आपण या ठिकाणी गाडी बनवलेली आहे. तर ही युनिकॉर्न गाडी आहे. तर अ, या गाडीचं खास वैशिष्ट्य म्हणजे याला आपण रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स बसवलेला आहे. चेनच्या ऐवजी डायरेक्ट शाफ्ट आहे. तसेच अ, पाठीमागे पाट आहेत, समोर डबल शॉकअप्सर आहे. टेक्निकली फुल्ली याला आपण लोड बॅलन्सिंग केलेलं आहे, जेणेकरून तुमच्या चढाला ज्यावेळेस तुम्ही माल घेऊन जाता त्यावेळेस पुढून उचलत नाही किंवा चालवताना दोन्ही बाजूला पलटे वगैरे होण्याचा धोका त्याच्यामध्ये तुम्हाला नाही आहे. तर अ, तुमचा कोणताही व्यवसाय असेल, म्हणजे वडापाव स्टॉल असेल, चायनीज स्टॉल, आईस्क्रीमचा गाडा असेल, पाणीपुरी अ, चा स्टॉल असेल किंवा ज्यूस सेंटर, तसेच तुमचं तुम्ही व्हेजिटेबल विक्री करत असतील, फळे विक्री करत असाल, कोणत्याही व्यवसायाच्या रिक्वायरमेंटनुसार त्याच्या गरजेनुसार तुम्हाला त्या त्या डिझाईनमध्ये आपण या ठिकाणी गाडी बनवून देतोय. तर आता ह्यांना ओपन गाडी बनवून पाहिजे होती, फक्त साईड लाईनला काय माल सप्लाय करायचा आहे. जर तुम्हाला याचं फुल पॅकिंगमध्ये बॉडी जर पाहिजे असेल, हे फळके तुम्हाला असे अ, पाडायचे असतील किंवा पूर्ण आपण क्लोज बॉडी बनवून साईडला तुम्हाला असं ओपन करून अ, साईडचे फळके वर करायचे असतील, पाठीमागचे फळके पाडायचे असेल, तुमची जशी रिक्वायरमेंट असेल, तुमच्या व्यवसायाची गरज जशी असेल त्याच्यानुसार आपण या ठिकाणी वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बाईक ट्रॉली बनवून देतोय. तर अ, आपण जे कस्टमरची गाडी आज बनवली तर त्यांच्याकडून आपण या गाडीचा रिव्ह्यू त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. अय्यूब शेख.
आयुष आयुष शेख, पत्ता?
हां, आता भिवंडी, वाडा तालुका.
ओके, भिवंडी. ओके, अ, तुम्ही गाडी क- म्हणजे कोणत्या कामासाठी वापरणार आहात किंवा तुमचं व्यवसाय स्वरूप काय आहे?
वे वे व्हेजिटेबलचा जी वापरणार आहे गाडी, आमचा डेलीचा मार्केटिंगचा धंदा आहे, त्याच्यासाठी गाडी बनवली आम्ही.
हा, ओके ओके
व्यवस्थित बनवलेली आहे गाडी आमची आता.
ओके. गाडी जशी तुम्ही रिक्वायरमेंट दिली ती तशी बनली का?
हां हां, जशी रिक्वायरमेंट दिली तशी बनली गाडी, पण त्याच्यात चांगलंच करून दिले काम आम्हाला.
ओके ओके
हां, जो बोलले होते त्याच्यापेक्षा काम चांगला झाला आमच्या गाडीचा.
ओके. तर अ, अशा पद्धतीची जी क्वालिटी गाडीची जी आहे किंवा काम करण्याची पद्धत आहे, आपलं जनरली काय असतं की अ, जसं आपण जेवढं हेवी गाडीचं बेस वापरतो, चेसी वापरतो, कारण काय होतं तुम्ही चार पैसे मागून घ्या गरजेनुसार, पण काम हे क्वालिटीमध्ये जर करून दिलं तर हे माणूस जे कस्टमर असतात ते पण खुश राहतात. आणि तुम्हाला मेन म्हणजे काय, ज्यावेळेस तुम्ही प्रॅक्टिकली गाडी वापरता त्यावेळेस तुम्हाला कुठं गाडी बेंड होत नाहीये किंवा वाकत नाहीये, कारण मेंटेनन्स नंतर निघत नाहीये. तर अशा पद्धतीचं हे इंडियन ॲग्रोचं क्वालिटीवालं काम असतंय. तर ह्या गाडीचं आपण या ठिकाणी आता चालू करून लाईव्ह डेमो बघूयात आपण चालते कशी. थोडं जवळून दाखव इकडं.
तर समोर आपण काच बसवली. काचमुळे काय होतं की तुम्हाला समोर चालवताना वारं वगैरे लागत नाही, थंडीचे डेज असतील किंवा रेग्युलर पण तर वारं लागत नाही. तर हे तर आपण रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्सला अटॅच केलेला आहे. रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्समुळे तुम्हाला वळवण्यासाठी सोपं आहे. चेनच्या ऐवजी डायरेक्ट शाफ्ट जोडलेला आहे. खाली डिफरन्शियल गिअर बॉक्स आहे. तसेच पाठीमागे पाट्या आहेत. पाट्या असल्यामुळे तुम्हाला सस्पेन्शन आणि लोड बॅलन्सिंग या दोन्ही गोष्टी एकदम ओके आहेत. आता हे फूट स्टेप आहे, हे वरती गाडी चढण्यासाठी तुम्हाला ह्याच्यावर पाय देऊन आरामात तुम्ही चढू शकता. तर पाठीमागचं फळकं जे आहे ते ओपन करता येते तुम्हाला. समोर डबल शॉक अप्सर लावलेले आहेत आपण. हम्म ठीक आहे, आता समोरून दाखव एकदा, फ्रंटला जातो. रिव्हर्स फॉरवर्ड कर आणि वळवून दाखव सगळं व्यवस्थित सगळं. आता याच्यामध्ये तुम्ही साधारणतः एक टनापर्यंत लोड टाकू शकता. फॅब्रिकेटेड बॉडी अतिशय मजबूत आणि हेवी क्वालिटीची आपण त्या ठिकाणी बनवलेली आहे. तर कोणत्याही कंपनीचं कोणतंही नवं जुनं टू व्हीलर मोटरसायकल बाईक असेल तर तुम्ही तुमच्या गरजेनुसार या ठिकाणी अशी ट्रॉली बनवून घेऊ शकता. आता ह्यांनी ओपन बॉडी होती यांची, त्याच्यामुळे ओपन बॉडी आपण बनवलेली आहे. तर तुम्हाला क्लोज बॉडी साईडनं पण पूर्ण पत्रा मारून पाहिजे असेल किंवा त्याच्यामध्ये पण तुम्हाला असं कंपार्टमेंट करून शटर टाईप आपण ओपन क्लोज करायचं पाहिजे असेल तर तसं पण आपण त्या ठिकाणी करून देतोय. मग तुमचा वडापाव स्टॉल असेल, चायनीज स्टॉल, आईस्क्रीमचा गाडा असेल किंवा बिस्लरीचं जार वगैरे तुम्ही सप्लाय करत असाल किंवा तुमचं गॅस सिलेंडर वगैरे तुम्ही सप्लाय करत असाल, तसेच तुमचं जे पण छोट्या मोठ्या पद्धतीचा तुमचा व्यवसाय असेल किंवा तुम्हाला ग्रामपंचायत जे असतात आपला किंवा महानगरपालिका, पंचायत समिती किंवा नगर परिषद यांना कचरा व्यवस्थापनासाठी पण तुम्ही या ट्रॉलीचा वापर त्या ठिकाणी करू शकता. तर कोणत्याही कंपनीची कोणतीही गाडी तुम्ही या ठिकाणी घेऊन या, लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा. ही आपली डेमोची गाडी असतात. आता आपण हे डिस्कवरला बनवलंय, ते युनिकॉर्नला बनवलंय, ते पॅशन प्रोला बनवलंय, पॅशन प्लस असेल, एच एफ डिलक्स असेल, कोणतीही गाडी असू द्या, स्प्लेंडर वगैरे सर्वच गाड्यांना आपण या ठिकाणी टू व्हीलर मोटरसायकल बाईक ट्रॉलीवरती गरजेनुसार डिझाईनमध्ये फूड कार्ट असेल किंवा स्टॉल असेल ते बनवून देतोय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी भेट द्या. आणि याची घर बसल्या जर तुम्हाला संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस nine six double nine one double zero double two five हा आमचा नंबर आहे. या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची पूर्णपणे माहिती जी काय आहे ती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळणार आहे. आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास तुम्हाला गाडी ट्रान्सपोर्ट तुम्ही या ठिकाणी पाठवू शकता. आणि तुमची ट्रॉली बनवून झाल्यानंतर आपण ही गाडी पण तुम्हाला डायरेक्ट होम डिलिव्हरी पण तुम्हाला त्या ठिकाणी मिळते. त्याला मेंटेनन्स पॉईंट ऑफ व्ह्यू जर आपण बघितलं तर गाडीची जी रेग्युलर सर्व्हिसिंग आहे ती तुम्ही कोणत्याही टू व्हीलर मोटरसायकलचं जे गॅरेज असतं त्या गॅरेजवरती तुम्ही त्याची सर्व्हिसिंग करू शकता. पाठीमागचा जो गिअरबॉक्स आपण अटॅच करतो त्याला फक्त तुम्हाला ऑइल बदली करावी लागते. रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्सला ऑइल त्याच्यामध्ये फक्त ऍड करावं लागतं. फॅब्रिकेटेड बॉडीला कुठल्याही पद्धतीचा मेंटेनन्स तुम्हाला त्याच्यामध्ये नाही आहे, कारण अतिशय मजबूत आणि हेवी क्वालिटीमध्ये आपण या ठिकाणी गाडी बनवलेली आहे. तर समोर डबल शॉक अप्सर आहेत, त्याच्यामुळे काय लोड बॅलन्स आणि सस्पेन्शन जे आहे ते अतिशय चांगल्या क्वालिटी जर तुम्हाला या ठिकाणी राहतंय.
तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी आहे, भारत पेट्रोल पंपासमोर. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा आणि जे पण तुमचा व्यवसाय असेल त्याच्यानुसार तुम्ही सांगाल त्या डिझाईनमध्ये आपण या ठिकाणी बॉडी बनवून देतोय. आता हे एम एसच्या मटेरियलमध्ये आपण बनवली, तुम्हाला जर स्टीलमध्ये पाहिजे असेल तर स्टीलमध्ये पण आपण त्या ठिकाणी बनवून देतोय. ठीक आहे अण्णा, रिटर्न लाव. लक्षात आलं मला तुम्हाला सगळं? तुम्ही चालवल्यानंतर तुमचे जे काही व्हिडिओ असतील, तुम्ही मटेरियल वगैरे भरल्यानंतर तर त्यावेळेसचे पण व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आपले जे कस्टमर असतात वेगवेगळे त्यांना बघायला होतं. ठीक आहे, नंबर दाखव तिथं, थांबते, नंबर दाखवते ना. तर तुम्हाला जर गाडी बनवायची असेल किंवा या गाडीबद्दल संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस हा आपला नंबर आहे. या नंबरला तुम्ही संपर्क साधून याची पूर्ण माहिती घर बसल्या तुम्हाला व्हॉट्सअपवर मिळेल. नंबर थोडा क्लोजली दाखव किंवा nine six double nine one double zero double two five, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे. धन्यवाद. जय जवान जय किसान. कट.